3.5 लाखाची रोकड पळवली. जळगाव जामोद तालुक्यात व्यापारी सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. जळगाव जामोद तालुक्यामध्ये तसेच शहरात दिवसाढवळ्यासुद्धा चोरीच्या घटना सातत्याने वाढत असून जळगाव जामोद पोलीस स्टेशन चोरीच्या घटना थांबवण्यात अपयशी होत असल्याचे चित्र तालुक्यात पाहावयास मिळत आहे. अशीच एक घटना जळगाव शहरामध्ये घडली असून त्यामध्ये शहरातील व्यावसायिक गोविंद भिकारीलालजी अग्रवाल यांच्या देशी दारू दुकानाचे मॅनेजर अभिमन्यू देवकर आणि बाबूराव चोपडे 3,34,000 रुपयांची रोख रक्कम अग्रवाल यांच्या घरी घेऊन जात असताना शहरामधील दुर्गा चौकातील शर्मा स्किन केअर हॉस्पिटलजवळ एका अज्ञात इसमाने त्यांच्या हातातील पैशाची बॅग हिसकावून पळ काढला असून ही घटना दिनांक 21 फेब्रुवारीच्या रात्री 9:30च्या सुमारास घडली. घटनेची तक्रार मॅनेजर बाबूराव चोपडे यांनी पोलीस स्टेशनला दिली. तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरोधात अपराध नंबर 102/2025 कलम 304(2) भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अद्याप आरोपीचा शोध लागला नसून पोलीस तपास सुरू आहे. पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात PSI Narayan Sarkate करीत आहेत. जळगाव जामोद तालुक्यात सतत होणाऱ्या चोरीचे प्रमाण वाढल्याने तालुक्यातील व्यापारी वर्ग घाबरलेल्या स्थितीत असून भर दिवसा व्यापाऱ्यांची होणारी लूटमार यामुळे व्यापारी वर्ग त्रस्त झाला असून व्यावसायिकांसाठी लागणारी कॅश रक्कम कशी सुरक्षित ठेवावी याबाबत चिंता वाढली आहे.
नेमकी घटना अशी घडली, मी दैनंदिन दिवसाप्रमाणे शुक्रवार दिनांक 21/2/24 रोजी कामावर रुजू झालो. संध्याकाळी रोजच्याप्रमाणे मी रात्री 9 वाजून 20 मिनिटांना दुकानावरून दोन माणसं कॅश घेऊन निघालो. थैलीमध्ये कॅश घेऊन निघालो. माझ्याबरोबर एक दिलीप हिसल नावाचा मनुष्यसुद्धा होता. आम्ही दोघं, ते 2 दिवसाची कॅश होती. थैलीत आणत असताना गोविंद शेठ अग्रवाल यांच्या घराच्या जवळच बिलकुल, म्हणजे शर्माजी डॉक्टर यांच्या घराच्या जवळ एक पाठीमागून अज्ञात व्यक्ती तोंडाले पट्टा रुमाल बांधून आला आणि जोरानं मला धक्का देऊन माझ्याजवळली बॅग हिसकली. मी हरामखोरा असं त्याला म्हटलो, आरडाओरडा केली आणि तो दिलीप नावाचा माणूस माझ्याबरोबर जो होता तो सुद्धा त्याच्या पाठीमागे धावला आणि इतर लोकंसुद्धा धावले. तो इतका जोरानं पळून गेला. शेठच्या घराच्या पाठीमागे प्लॉट मागून तो सरळ तिकडे निघून गेला.